मराठा बांधव डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठीशी शहाजी भोसले. मराठा आरक्षण देण्याचं काम भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. मराठा समाजाच्या नावावर गैरसमज पसरवले जात आहेत, मात्र मराठा समाज सुज्ञ आहे. अशा भूलथापांना तो बळी पडणार नाही. सर्व शक्तीनिशी मराठा बांधव डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहील, असे शहाजी भोसले यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
नमस्कार. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार उमेदवार माननीय राहुल आवाडे यांचं प्रचाराची नियोजन भारतीय जनता पार्टीकडून अतिशय सूक्ष्म आणि मायक्रो पद्धतीने झालेलं आहे. इचलकरंजी शहरामध्ये गेली दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार, प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय सुरेशरावजी हळवणकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं संघटन इचलकरंजीच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे आणि हळवणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे सगळेच कार्यकर्ते आणि आत्ता प्रवेश केलेले माननीय प्र आमदार प्रकाशरावजी आवाडे यांचे सर्व कार्यकर्ते आम्ही एक दिलानं आणि प्रत्येक प्रभागामध्ये समन्वय साधून काम करत आहे. त्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे, यामध्ये काही फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा विचारानं भारतीय जनता पार्टीशी जोडलेला आहे. विरोधक अफवा पसरवतात की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाराज आहे, परंतु असला कुठलाही प्रकार नसून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाचा आदेश म्हणून हळवणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आवाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं गाव टू गाव, घर टू घर पिंजून काढून उमेदवाराला प्रचंड मताने विजय करायचा निश्चय घेऊन भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ह्या रणांगणात उतरला आहे. विरोधकांनी मराठा कार्ड जे चालू केलं इचलकरंजी शहरामध्ये, माझा ह्या निमित्तानं विरोधकांना सवाल आहे, गेली पन्नास वर्षे सहा मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, परंतु त्यांना त्यावेळी मराठा समाजाचा कधी विसर पडला नाही. आणि आज मराठा समाजाचं वातावरण करून इचलकरंजीमध्ये जे जातीवाद पसरवण्याचं काम करतात त्यांना माझं या निमित्ताने एक विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये पन्नास वर्षात पाच ते सहा मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले ह्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात, त्यांनी मराठा समाजाचा विषय मार्गी लावला नाही, परंतु ते आत्ता महाराष्ट्राचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांच्या सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते निश्चितपणानं मार्गी लावलं. म्हणून माझी विरोधकांना विनंती आहे, इचलकरंजी शहराचं राजकारण हे समाजावर विषमता न पसरवता विकासाच्या मुद्द्यावर बोला आणि विकासाच्या मुद्द्यावर ही राजकारणाची आपण लढाई करूया आणि निश्चितपणाने यश मिळवू. आणि माझी इचलकरंजी शहरातील मराठा बांधवांना विनंती आहे, सगळ्यात जास्त मराठा कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. शहराचे अध्यक्ष अमृतमामा भोसले आहेत. मी एक सामान्य कुटातलं शहाजी भोसले म्हणून मी काम करतोय. मला पक्षानं आज जिल्हा सरचिटणीस म्हणून जबाबदारी दिली. सगळ्यात संख्या जास्त मराठा समाजाची आमच्या पक्षामध्ये आहे, परंतु विरोधक जाणून बुजून मराठा मराठा चालले. त्यांना माझी एकच विनंती आहे, देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी दोन वेळा मुख्यमंत्री, तीन वेळा बसवलं, त्यांना मराठा समाजाचं आरक्षण सोडवता आलं असतं, परंतु त्यांनी त्यामध्ये लाज राजकारण केलं, परंतु हे आरक्षण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार सरकारच्या काळात निश्चितपणानं मार्गी लागलं. त्यामुळं मराठा समाजातल्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण एका विकासाच्या मुद्द्यावर इचलकरंजी शहराचं राजकारण करायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला चांगल्या मताधिक्यानं निवडून द्याल ही अपेक्षा आपणास विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.